बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण शांतता समितीची बैठक संपन्न. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय शांतता समितीची एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, परिक्षेतील पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी आणि शांतता समितीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीचा मुख्य उद्देश बकरी ईदचा सण शांततेत आणि सलोख्याने साजरा व्हावा यासाठी नियोजन करणे हा होता. उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कोठेही निर्माण होणार नाही यासाठी विविध सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आले. तसेच कोणीही नियमांचे उल्लंघन करू नये असे आवाहनही या बैठकीच्या माध्यमातून धुळे जिल्हा अधिकारी विस्पुते यांनी केले.
अ, आज पोलीस अधीक्षक, मनपा आयुक्त, ॲडिशनल एस पी, महसूल अधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक पार पडली आहे. अ, मुस्लिम कम्युनिटीचे सगळे प्रतिनिधी उपस्थित होते आणि येत्या सात जूनला मोठ्या प्रमाणात अ, मोठ्या हर्षाने बकरी ईद साजरी होणार आहे दरवर्षीप्रमाणे. तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण कुठेच होणार नाही या संदर्भात डायरेक्शन्स देण्यात आले आहे आणि सर्वांना रिक्वेस्ट करण्यात आली आहे की कुणीच अ, नियमांचे उल्लंघन करू नये आणि जिथेही नियमांचे उल्लंघन केले जाईल तिथे we will take a strong actions against them. आणि सर्वांना अ, बकरी ईद निमित्त आम्ही शुभेच्छा देतो. Thank you so much.
आज ईद सणानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व संबंधित विभागाची आपण एक शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. त्या अनुषंगाने विविध विभागांच्या तयाऱ्या ज्या आहेत त्या काय काय त्याचा रिव्ह्यू घेण्यात आला. आपण सगळ्यांना देखील तिथं मार्गदर्शन करण्यात आलं. पोलिसांतर्फे चौदा ठिकाणी आपण चेक नाके सोमवारपासून कार्यान्वित केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे एस आर पीची एक कंपनी येणार आहे. आपल्याकडे यावेळेस सी आर पी एफचे एक प्लॅटून देखील दोन ते पुढील कालावधीसाठी आपल्याकडे प्राप्त होणार आहेत. आर सी पी आपल्याकडे तैनात करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे यावेळेस आपण ड्रोनचा देखील वापर मोठ्या प्रमाणात करत आहोत. साधारणतः तीन दिवस अगोदर आपण बॅरिकेड्स लावून देखील संबंधित एरिया कॉर्डिनेट करून आपण सगळ्यांना असं आवाहन करत आहोत की ईद अतिशय शांतताप्रिय आपण सर्वांनी सेलिब्रेट करावी. आपल्या धुळे जिल्ह्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शांतता राखण्यासाठी आणि नियमांचे पालन करण्यासाठी विविध सूचना दिल्या. त्यांनी सांगितले की जिल्हाभरात चौदा ठिकाणी चेक नाके सोमवारपासून कार्यान्वित करण्यात आले आहेत. तसेच बंदोबस्तासाठी एसआरपीची एक कंपनी आणि सीआरपीएफचे दोन प्लाटून देखील जिल्ह्यात दाखल होणार आहेत. रॅपिड ॲक्शन फोर्स देखील तैनात करण्यात आली असून यावेळी ड्रोनचा वापर करून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येणार आहे.
नमस्कार. अ, मुस्लिम बांधवांचा बकरी ईदचा सण अ, सात तारखेला आहे, सात जूनला. आणि सात, आठ आणि नऊ असं तीन दिवस अ, आपला तो जो अ, कुर्बानीच्या संदर्भातल्या वगैरे ॲक्टिव्हिटी होतात, त्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेचं प्रशासन पूर्णतः स सज्ज आहे. अ, दरवर्षीप्रमाणे आपण अ, या सगळ्या सणासाठीच्या आवश्यक कारवाया करतो. अ, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आमचा आरोग्याचा विभाग जो मोठ्या प्रमाणावर इन्व्हॉल्ड असतो. अ, जवळजवळ जे कुर्बानीसाठीचे जे पॉईंट आहेत किंवा अ, जिथं जिथं नेमलेले स्पॉट आहेत त्या सगळ्या स्पॉटला अ, तिथे अ, कुर्बानीनंतर ते गोळा होणारं साहित्य आहे ते जमा करण्यासाठी आपण टीम डिप्लॉय केलेल्या आहेत. आणि आमचे जवळजवळ तेहतीस स्पॉट यावर्षी आपण आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी ही व्यवस्था केलेली आहे. वडजाई रोडचा जो अ, कत्तलखाना आहे तो तीन दिवसासाठी चालू करण्याच्या संदर्भामध्ये अ, आपण अ, कारवाई केलेली आहे. पशुसंवर्धन विभागाचे जे डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडून सर्टिफाय होऊन आलेली अ, जी पशु अ, पशु असतात त्यांना अ, त्यांच्यासाठीचा अ, कारवाई आपण याच्यामध्ये करतो आहोत. यासोबत या सणाच्या कालावधीमध्ये सर्व अ, या एरियामध्ये, मुस्लिम एरियामध्ये पाणी पुरवठा सुरळीत होईल या संदर्भातलं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि हे जे दर्गा आहे आपला अ, पांझरा नदीच्या तिथला आणि बाकीच्या ठिकाणची सगळी अ, जी प्रार्थना स्थळं आहेत त्या ठिकाणी अ, तिथली स्वच्छता, त्या ठिकाणचं त्या याला जाणारे रस्त्याची डागडुजी, त्या भागातल्या लाईट चालू करणं, या स्वरूपाच्या जे आपली जी नेहमीची कामं असतात ती सगळी कामं यावेळी पण करण्याचं नियोजन आम्ही ऑलरेडी केलेलं आहे. तशा स्वरूपाचे आदेश संबंधित विभागांना, विभाग प्रमुखांना आणि त्या त्या विभागांना दिलेले आहेत, जेणेकरून त्या यंत्रणा अ, कारवाई करतील. अ, आपला जिथं हे सगळा माल टाकला जाणार आहे तिथे तिथे पण ज्या ड्यू प्रिकॉशन्स आहेत त्या सगळ्या घेतल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये एम पी सी बीचे नॉर्म आणि हे सगळे पाळले जातील. आणि एस पी ऑफिसकडनं याच्यामध्ये जे कॉर्डिनेशनसाठीचे जे पॉईंट त्यांनी अपेक्षिलेले आहेत त्या सगळ्यांवर आम्ही काम करतो आहोत. आणि हा सण शांततेत आणि उत्साहात पार पाडला जावा याच्यासाठी प्रशासन सज्ज आहे. आणि आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना महानगरपालिकेच्या वतीनं मी आयुक्त तथा प्रशासक म्हणून अमिता दगडे पाटील मी स्वतः आपल्या सर्व बांधवांना या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी माहिती दिली की यावर्षी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाईल. यासाठी तेहत्तीस ठिकाणी स्वच्छता विभागाच्या विशेष टीम्स तैनात करण्यात येणार आहेत. या बैठकीत मुस्लिम बहुल भागांमधील पाणीपुरवठा, विजेची समस्या आणि इतर अनेक समस्यांवरही सविस्तर चर्चा करण्यात आली. सर्व समस्यांचे निराकरण करून सण अधिक चांगल्या प्रकारे साजरा व्हावा यासाठी प्रशासनाने तयारी केली आहे. जिल्ह्यातील शांतता समितीच्या पदाधिकाऱ्यांनीही प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नूतन जिला अधिकारी आदि आदरणीय श्रीमती विस्मृति मैडम की अध्यक्षता में आदरणीय एस पी साहब श्रीकांत धिवरे साहब, इनके नेतृत्व में आज जो है बकरीद के ताल्लुक से एक मीटिंग बुलाई गई शांतता समिति के. इसमें बकरीद के ताल्लुक से जो नियोजन है सरकार की तरफ से और अलग अलग विभाग के प्रमुख यहाँ पर हाजिर थे और उन्होंने सब लोगों ने ये तय किया कि बकरीद के दिनों में साफ़ सफाई हो, लाइट हो, बिजली हो, पानी हो, किसी किस्म की तकलीफ नहीं होगी. मुस्लिम समाज की ओर से काफ़ी लोगों ने यहाँ पर अपनी जो सूचनाएं दी, उसमें ख़ास तौर से बताया गया कि एक विशिष्ट समाज को टारगेट किया जा रहा है और कुछ लोग शहर के वातावरण को और अमन अमान को खराब करने की कोशिश कर रहे हैं. इसलिए पुलिस प्रशासन इसमें खुसूसी तौर पर ध्यान दे और ये जो बकरीद का त्यौहार है, हमेशा अमन और शांति से धुलिया शहर में बनाते आए हैं, बनाएंगे इंशाअल्लाह ताला, ऐसी कोई बात नहीं है. जो भी समाज कंटक है इस शहर के अंदर, जो शहर के वातावरण को ख़राब करना चाहते हैं, उस पर कार्रवाई, ऐसी विनती करके आज हमने एस पी सर को और जिलाधिकारी मैडम को कहा.